DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
स्वर्गीय कै हिराबाई किसनराव लांडगे यांच्या स्मरणार्थ व हॅट्रिक दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं भैरवनाथ कबड्डी संघ वाकी_बुद्रुक तसेच आमदार पैलवान महेश दादा लांडगे मित्र परिवार व सतीश भाऊ जरे राष्ट्रीय खेळाडू मित्र परिवार आयोजित भव्य जिल्हास्तरीय 65 किलो वजनी गटाच्या कबड्डी स्पर्धा वर्ष पाचवं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खेळामेळीच्या वातावरणात पार पडल्या. नवीन वर्षामध्ये 9 व 10 जानेवारी रोजी वार बुधवार व गुरुवार असे 2 दिवस या स्पर्धा भैरवनाथ विद्यालय वाकी_बुद्रुक समोरील मैदानावर रंगल्या. जिल्ह्यातील अनेक नामांकित संघाने यामध्ये सहभाग नोंदवला होता. जवळपास 72 संघानं यामध्ये सहभाग नोंदवला असून प्रथम क्रमांक भैरवनाथ कबड्डी संघ भोसरी यांना तर द्वितीय क्रमांक बाणेर युवा कबड्डी संघ यांनी पटकवलाय. तृतीय क्रमांक हनुमान कबड्डी संघ तळवडे तर चतुर्थ क्रमांक महाराष्ट्र कबड्डी संघ रहाटणी यांनी पटकवलाय. भोसरीचे दमदार आमदार महेश सदा लांडगे यांच्या प्रमुख उपस्थितीसह स्वीकृत माजी नगरसेवक दिनेश यादव, सामाजिक कार्यकर्त्या वंदनाताई अल्लाट, माननीय नगरसेविका सारिकाताई बोराडे, वाकी_बुद्रुक सरपंच सौ सोनालीताई पप्पूदादा टोपे तसेच गणेशभाऊ सस्ते, संस्थापक अध्यक्ष शिवयोद्धा ग्रुप सोशल फाउंडेशन अशा अनेक मान्यवरांची प्रामुख्यानं उपस्थिती यावेळी पाहायला मिळाली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.